नमो बुद्ध आय जय भीम आजच्या वंदनेला आणि धम्मपठनाला सुरुवात करूयात अरहम समांसमुद्धो भगवा बुद्धं अभिवादे मी स्वाखातो भगवता धम्मो धम्मं नमसामी सुपठिपन्नो भगवतो सावत संघो संघं नमामी ओकासु वंदामि द्वारते भन्ते द्वारतेनं कथं सर्वम अपराधं खमतुमे भन्ते द्वितीयं अवकाश वंदामि भन्ते द्वारतेन कथं सर्वम अपराधं क्षमतु भन्ते तथ्यमपि अवकाश वंदामि भन्ते द्वारतेन कथं सर्वम अपराधं क्षमतु भन्ते अवकाश अहम भन्ते त्रिसरणेन सद्धि पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कथवा शीलं देतमे भन्ते द्विती ओकाश अहंभतेिसर्ेन सदी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शील दैत मेभते तथी पी ओकास अहंभतेिसर्ेन सदी पंचशील धम्म याचा अनुग्रह कथवा शील देतमे भन्ते नमो तस् भगवतो अर्हतो सममा नमो तस् भगवतो अर्हतो सममा नमो तस् भगवतो अर्हतो सममा सम्बुद्धस्स बुद्धं शरणं गच्छामि धम्मं शरणं गच्छामि सङ्गं शरणं गच्छामि द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि द्वितीयं संघं शरणं गच्छामि तथियांपि बुद्धं शरणं गच्छामि तथियांपि धम्मं शरणं गच्छामि तथियांपि संघं शरणं गच्छामि पाणातिपाथा वेरमणी सिक्खा समादियामि అదీన్నదానామణి శిక్కాపదం సమాధయామి కామేసు వేరమణి శిక్పదం సమాధయామి మూషావాదేరణి శిక్పదం సమాధయామి సూరామేరయమేరణి శిక్పదం సమాధామి సాధు సాధు साधु कुवनगंध गुनुपेथं मेथं कुसुमसंतती पूजया श्रीपाद पूजे बुद्ध कुसुमेन नैन पुय मेथेन लभामि मोखं पुफ मिलायती हिन्दमे मे काय तथा याति विनाश गन्धसम्भार्युतेन दिप्पेन सुगन्धिना पूज्ये च पूजनियन्तं पूजाभाजनमुत्तमं गनसारपदि तेन दीप्पेन तं धनशिना तिलोकदीपं सम्बुद्धं पूजयामि तमोरुन्दं सुगन्धिकाय वधनम् अनन्तगुणगन्धिना सुगन्धिना गन्धेन पूजयामि तथागतम् बुद्ध धम्म च संगम सुगतनुभुवा धातु, धातु गे लंका जीपेती दशपुरोवरे नागलोके धूपे सबिंबे बिंबे सखलद दिशे केशलमाधिधा वंदे सभेपी बुद्ध दश बलतनुजं बोधीचेत नमात सभ्य सब ठाणे सुपतीस्थित शारीरिका बुद्धरूपं सकलं सदा एषमूल्ये निषिनो संभारी विजयःा पत्तु सबयूतं सत्ता वंदे तं ते महाबोधिलोखनाथे पूजिता अहं पिते नमसा बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते बोधिराजा नमस्तुते, बोधिराजा नमस्तुते। इति पिसौ भगवारहं सम्मासंबुद्धो सम्पन्नो सुगतो लोकविदु अनुत्तरो पुरिषदम्बसारति सत्था देवमनुस्सारं बुद्धो भगवाति बुद्धं जितपर्यन्तं शरणं गच्छामि ये च बुद्धातीता च ये च बुद्धानागता पचुपन्ना बुद्धा, बुद्धा, बुद्धा वन्दामि सब्बधा लत्थि मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरम् एतेन सच्चवजन होतु मे जयमङ्गलम् उत्थमङ्गेन वन्देहं पादपशिवरुत्तमं बुद्धयौ खलितो दोषो बुद्धौ कमतुतमं किं किञ्चिरतनं लोके विद्यति विविधा रतनं बुद्धसमानत्थि तस्मात् स्वथि भवन्तु मे यो सन्निषिन्नो वरबोधी मूले मारंस सेना मानती विजत्वा संबोधी मागच्छि अनंतयानो लोक होतमुतम पनमामि बुद्धं स्वाखातो भगवता धम्मो सन्दिष्टि अहकालिको यही पसीको अपनायको को पचतम वेदितव वियुहिते धम्मं जीता शरणं गच्छामि एच धम्मा एच धम्मानागथा पचुपन्नासे धम्मा वंदामि सब्बधा नथी मे शरण आय धमो मे शरण वरम एन सच्छ वज्जन होतु मे जय मंगलम उत्तमंगेन वंदेहम धम्म चांतितमधे दो धम्मो दोषो धमो खमतमधिरे विजयते विविध विविधापथु रथनं धम्म समानत्ि तस्मा मे

प्रदिदारी पुरिषयुगामी अठ्ठ पुरिस पुग्गला एष भगवतो सावत सवत सगो आहनयोपाहन्यो दखनयो अंजली अनुत्तर पूखे लोकसारथी संघम जितपर्यंत शरण ग्छामिचाच एच अनागथा अनागता वचुपन्नास संघा वन्दामि सब्बधा मध्यि मे शरणम् आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्चवज्जन होतु मे जयमङ्गलम् उत्तमङ्गेन वन्देऽहं सङ्घं सङ्खिगोत्तमं सङ्घेयो खलितो दोषो सङ्घो खमतु तं मम किं किञ्चिरतनं विविधापथु विद्यति विविधापठुः रथनं सङ्गसमानत्थि तस्मा स्वी भवन्तु मे संगो विशुद्धो वरदखिणीयो संती न्रियो शब्दमलपनी गुन्हेनेखे समेधी पथो अनासो तम पणमा संगम हिमाय धम्मानुधम पटिपथ्या बुद्धम पूजे हिमाय धम्मानुधम पटिपथ्या धम्म पूजे हिमाय धम्मानुधम पटिपथ्या संगम धम्मानु पूजे अद्धाय जाति जरा मरणं महापरिमुंच स्वामी इमे पुक मे न बाले समागमो सतंग समागमो हौतु याव सन्तु कालेन काल ससंपत्ती हेतुच भीतो लोक लोकस राजा बोत दुको सखलबीजंग विधुर्यानं देव सुजीव निमलचखु गौरवर्णं गौरवर्ण सुखाय निभे कामं सुरतधम्मं सुपेम विरथरजं सुजननितं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि दिव्यप्रभरत्म तु मे साधु वरदान्तु मे अद्य कुलभूषन्तु मे भीमराजा सकलविद्यापथि ज्ञानसत्तसङ्गति शात्रिशासनमती बुद्धितेजा पंकजा रत्न सुचन उद्धरा भगवंता मसाखरा, भक्त काजा चौधार संगरी, शास्त्र शास्त्रनधरिता करी कापलारी उरी रौद्र रूपा मुक्ति मुक्तीपथ कोनता जीर्णस्मृती जाळीता उजळल्या गतिका मार्गे साजा राष्ट्रघटना कृती शोभते भारती महामानव बोलती सज्ञा शरण बुद्धासमी शरण भीमराजा संगास आजच्या ग्रंथ पठनाला सुरुवात करूयात आज, आज आपण पाहूया ब्रह्म सहपती सुवार्ता जाहीर करतो भगवान बुद्धांनी आपला उपदेश जनतेला देण्यासाठी त्यांना प्रवृत्त करण्यात आपण यश मिळविले हा विचार मनात येऊन ब्रह्मसहपतीला अतिशय आनंद झाला त्याने भगवान बुद्धांना वंदन केले भगवान बुद्धास प्रदक्षिणा घातली आणि त्यांच्याकडे एकदा वळून पाहून तो निघून गेला परत जाताना तो जगाला घोषित करत होता की ही शुभ वार्ता ऐकून आनंद व्यक्त करा जगातील सर्व दुःखांचे व पापांचे मूळ भगवान बुद्धांनी शोधून काढले आहे त्यातून बाहेर पडण्याचा मार्ग त्यांना सापडला आहे दुःखी व कष्टी जीवांना भगवान बुद्ध स्वस्थ आयुष्य देतील युद्ध पीडितांना ते शांती देतील ज्यांचे हृदय विदीर्ण झाले आहे ज्यांचा धीर खचला आहे त्यांना ते धीर देतील जे पददलित आहेत आणि जे जुलुमाखाली चिरडले गेले आहेत त्यांच्यात ते आशा आणि विश्वास निर्माण करतील जगातील दुःखग्रस्तांनो जीवन जगण्यासाठी झगडणाऱ्यांनो न्यायासाठी तळमळणाऱ्यांनो या शुभवार्ताने आनंदित व्हा जखमी झालेल्यांनो आपल्या जखमा बऱ्या झाल्याच असे समजा भुकेल्यांनो आता पोटभर खा थकलेल्यांनो आता विश्रांती मिळालीच असे समजा तुषारता आपली तहान भागवून घ्या अंधारात आता प्रकाश प्राप्त करून घ्या जन हो आता हर्षभरीत व्हा भगवान बुद्धांच्या सिद्धांतात अशी उत्कट प्रेरणा आहे की जे अनाथ आहेत त्यांना आपले करण्याची उत्कट इच्छा निर्माण होते जे अधपती आहेत त्यांना आपला उद्धार करून घेण्याची उदात्त प्रेरणा निर्माण करते आणि जे पददलित आहेत त्यांना प्रगतीपथावर नेणारा समतेचा प्रकाशज्योत मिळतो भगवान बुद्धांचा धम्म हा सदाचाराची शिकवण देणारा धम्म आहे आणि पृथ्वीवर सदाचाराचे राज्य प्रस्थापित करणे हे त्याचे उद्दिष्ट आहे त्यांचा धम्म म्हणजे सत्य संपूर्ण सत्य सत्याशिवाय दुसरे काही नसून ते केवळ सत्यच आहे धन्य आहेत भगवान बुद्ध की त्यांचा मार्ग बुद्धिवादी मार्ग आहे आणि तो धार्मिक बोळसटपणापासून मुक्तता करणारा मार्ग आहे धन्य आहेत भगवान बुद्ध की जे मध्यम मार्गाचा उपदेश करतात धन्य आहेत भगवान बुद्ध की जे सदधम्मच शिकवतात धन्य आहेत भगवान बुद्ध की जे शांती देणाऱ्या निब्बाणाची शिकवण देतात धन्य आहेत भगवान बुद्ध की जे मैत्री करुणा आणि प्रेम शिकवतात जे माणसाला आपल्या बांधवांची बंधमुक्तता करण्यास सहकार्य करतात अशा प्रकारे आज आपण पाहिले ब्रह्मसहपती सुवार्ता जाहीर करतो उद्या आपण पाहूया धम्मदिक्षेचे दोन प्रकार आजच्या बुद्धवंदनेला आणि धम्मपठनाला आपण समाप्त करूया सबपापस अकरण कुशल सचित्त सचित्तपर्योदपनं एतं बुद्धान शासनं धम्म चरे सुचरित नथं दुचरि चरे धम्मचारी सुखं सेती अस्मे लोके परमिच नथावथा धम्मधरो यावता भूभासति यौत्सपं पीसुत्वा न धम्मकाय न पश्यति सवे यो धम्मनफमजति न मे शरणम् आयं बुद्धो मे शरणं वरं एतेन सच्यवज्जन होतु मे जयमङ्गलम् नत्ती मे शरणं आयं धम्मो मे शरणं वरं एतेन सच्यवज्जनहोतु मे जय मङ्गलं नी मे शरणं आयं सङ्घो मे शरणं वरं एतेन सच्यवज्जनहो तु मे जय मङ्गलं नमो बुद्धाय नमो धम्माय नमो संहाय नमो भीमाय साधु, साधु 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 बुद्धं नमामि धम्मं नमामि सङ्घं नमामि